नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे VRM स्टुडिओमध्ये. आणि जसं की आपण आपल्या नेहमीच्याच प्रवासामध्ये बीड जिल्ह्यातील विविध ठिकाणी भेट देत असतो. जसं की मागील व्हिडिओमध्ये आपण बोललो की बीड जिल्हा हा दुष्काळी भाग म्हणून ओळखला जातो. महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर झाडांची कमतरता असणारा भाग किंवा पाण्याची कमतरता असणारा भाग म्हणून बीड जिल्हा ओळखला जातो. परंतु बऱ्याच जणांना माहीत नाही की बीड जिल्हा हा निसर्गाने समृद्ध असा देखील बीड जिल्ह्यामध्ये बराचसा असा भाग आहे. त्यातीलच बालाघाटच्या डोंगररांगा हा जो भाग आहे तो अतिशय सुंदर आहे आणि परंतु तो दुर्लक्षित आहे. म्हणजे आपण चित्रफितीमध्ये पाहू शकता की किती सुंदर अशा डोंगररांगा आहेत, तलाव आहेत आणि मनाला अतिशय प्रसन्न करणारा हा सारा भाग आहे. आणि या ठिकाणी आपल्याला यायचं झाल्यास आपण येऊ शकता आंबेजोगाईला. आंबेजोगाई मार्गे यायचं असेल तर आंबेजोगाईहून आडस मार्गे आसरडोहकडे जाणारा किंवा मोहखेडकडे जाणारा जो रोड आहे त्या रोडवर आपण येऊ शकता. मोहखेड मार्गे दिंद्रुड असा हा रोड आहे, म्हणजे आडस ते दिंद्रुड असा हा रोड आहे. रस्ताही चांगला आहे, फोर व्हीलर तुम्ही आरामात घेऊन येऊ शकता आणि अतिशय सुंदर हा सारा भाग आहे. बघा किती अतिशय सुंदर अशा ह्या डोंगर रांगा आहेत आणि देखणे असे हे डोंगर आपण या चित्रफितीमध्ये पाहू शकता. पावसाळ्यामध्ये हा जो भाग आहे तो अजूनही उठून दिसतो, कारण जिकडे तिकडे हिरवळ झालेली असते, त्याच्यामुळे तो अतिशय सुंदर दिसतो. आपण तसं आता उशिरा म्हणजे आता डिसेंबरमध्ये आलो आहोत, त्यामुळे तशी हिरवळ पाहायला मिळत नाही, परंतु पाहायला खूप अतिशय सुंदर वाटतं. म्हणजे बराचसा छोटे छोटे घाट आपल्याला म्हणजे आडसवरून मोहखेडकडे जातात जवळपास 3 ते 4 घाट आपल्याला लागतात, छोटे छोटे घाट आहेत. आणि वरून पाहिला असता मोहखेडचा तलाव आपल्याला दिसतो वरून, म्हणजे डोंगरावरून. अतिशय म्हणजे आपल्याला जणू काय आपण कुठंतरी महाबळेश्वरला आलेलो आहोत किंवा कुठं लोणावळ्याच्या एखाद्या घाटामध्ये आहोत, अशा प्रकारची अनुभूती आपल्याला काही काळ इथे येते. आपण दूरदूरवर फिरण्यासाठी, भ्रमंती करण्यासाठी जातो, पण आपला जो बीड जिल्ह्याचा सुंदर असणारा भाग आहे हा आपला पाहायचा राहून जातो. त्यामुळे मी नेहमीच प्रयत्न करतो असतो की बीड जिल्ह्याच्या विविध भागामध्ये जाऊन तेथील निसर्गाचं सौंदर्य आपल्या सर्वांसाठी आपल्यासमोर आणावं, यासाठी मी नेहमीच प्रयत्नशील असतो. म्हणूनच हा माझा छोटासा प्रयत्न आहे. ही आहे केळीची बाग. म्हणजे पाण्याची इथं कमतरता नाही, त्यामुळे असे म्हणजे फळबाग ही देखील बीड जिल्ह्यामध्ये होते. अतिशय सुंदर हा सारा भाग आहे आणि अतिशय आनंद झाला मित्रांनो, मी या ठिकाणाला भेट दिली. तर मला वाटतं की आपणही जरूर या ठिकाणी यावं, एकदा निसर्गाचा आनंद घ्यावा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या VRM स्टुडिओला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Thank you. Bye bye. भेटूया पुढील आणि अशाच खास एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.